नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या बालभारतीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक सोळा, अक्षर गट क्रमांक चार. चित्रावरून आपण पुढील अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. हे अक्षर आहे च. च वरून चाक, च वरून चिक्कू, च वरून चिमणी. आता त्या नावातील च ला गोल करूया. चाक मधलं च, चिक्कू मधलं च, चिमणी मधलं च. हे अक्षर आहे ळ. आता ळ ची चित्रे पाहू. नळ हे चित्र आहे, माळ हे चित्र आहे, केळी. आता चित्रातील नावातील ळ अक्षराला गोल करू. नळ मधलं ळ, माळ मधलं ळ, केळी मधलं ळ. हे अक्षर आहे ह. आता ह वरून चित्रे पाहू. ह वरून हात, ह वरून हरिण, ह वरून होडी. आता चित्रातील ह अक्षराला गोल करू. हात मधलं ह, हरिण मधलं ह, होडी मधलं ह. हे अक्षर आहे झ. झ वरून चित्रे पाहू. आता झ वरून झाडू, झ वरून झेंडू, झ वरून झोपडी. आता चित्राच्या नावातील झ अक्षराला गोल करू. झाडू मधलं झ, झेंडू मधलं झ, झोपडी मधलं झ. हे अक्षर आहे ए. आता ए वरून चित्रे पाहू. ए वरून एक, ए वरून एडका, ए वरून एरंड. आता चित्राच्या नावातील ए अक्षराला गोल करू. एक मधलं ए, एडका मधलं ए, एरंड मधलं ए. आता आपल्याला च अक्षराचं लेखन कसं करायचं ते पाहायचं आहे. प्रथम एक छोटीशी आडवी रेष काढायची, त्यानंतर त्याच्या खाली एक अर्धगोल, नंतर उभी रेष आणि शेवटी वरची आडवी रेष. हा झाला च. आता च एका रेषेत लिहायचं आहे आपल्याला. आता आपल्याला ळ अक्षराचं लेखन करायला शिकायचं आहे. प्रथम आपण एक गोल काढणार आहोत, त्यानंतर त्याच्या शेजारी दुसरा एक गोल काढणार आहोत, नंतर छोटी उभी रेष आणि शेवटी वरची आडवी रेष. हा झाला ळ. आता ळ एका रेषेत लिहायचा आहे. ळ ळ ळ.
आता आपण ह अक्षराचं लेखन करणार आहोत. प्रथम उभी रेष काढून एक अर्धगोल काढायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली एक मोठा अर्धगोल काढायचा आहे आणि शेवटी आडवी रेष काढायची आहे. हा झाला ह. आता आपण ह अक्षराचं लेखन एका सरळ रेषेत करणार आहोत. ह ह ह. आता आपण झ अक्षराचं लेखन करणार आहोत. पहा, प्रथम एक छोटी उभी रेष काढून एक अर्धगोल काढणार आहोत. त्यानंतर त्याच्या शेजारी दुसरा अर्धगोल, त्यानंतर तिरपी रेष मारणार आहोत. त्यानंतर छोटीशी रेष मारून आडवी उभी रेष एक मारणार आहोत त्याच्या शेजारी आणि शेवटी वरची आडवी रेष मारणार आहोत. हा झाला झ. आता झ अक्षराचं लेखन एका सरळ रेषेत करायचं आहे. झ झ झ. आता आपण ए अक्षराचं लेखन कसं करायचं ते पाहूयात. प्रथम उभी रेष काढून एक तिरपी रेष काढायची. त्यानंतर त्याच्या शेजारी परत एक उभी रेष काढून थोडंसं वळण द्यायचं आणि शेवटी वरची आडवी रेष करायची. हा झाला ए. आता तेच ए आपण एका सरळ रेषेत लिहिणार आहोत. ए ए ए. आपण एक मात्रा म्हणजे काय ते पाहणार आहोत. अक्षर आणि ए याचा केलेला उच्चार म्हणजे मात्रा होय. पहा, म आणि एक मात्रा झाला मे, क आणि एक मात्रा झाला के, ल आणि एक मात्रा झाला ले, घ आणि एक मात्रा झाला घे, र आणि एक मात्रा झाला रे, ब आणि एक मात्रा झाला बे, स आणि एक मात्रा झाला से, प आणि एक मात्रा झाला पे, त आणि एक मात्रा झाला ते, च आणि एक मात्रा झाला चे, ळ आणि एक मात्रा झाला ळे, ह आणि एक मात्रा झाला हे, झ आणि एक मात्रा झाला झे आणि न आणि एक मात्रा झाला ने. आता आपण एक मात्रा असणारे शब्द वाचूया व लिहूया.
पेन, हेमा, तेरा, तेल, घेर, केळी, मेघा, बेत, रताळे, नेहा, केस, मेळा, तळे, बेकारी, केतकी, मासे. वाचनपाठ चारचे वाचन करूयात. सकाळ झाली. रतन रमाने बाहेर पाला पाहिला. रमाने पाला सुपलीत उचलला. वाचनपाठावर आधारित मी प्रश्न विचारणार आहे. पाहू कोण उत्तर सांगतंय. बघा, पहिला प्रश्न आहे, रतन व रमाने काय पाहिले? तर त्याचं उत्तर आहे, रतन व रमाने बाहेर पाला पाहिला. आता प्रश्न दुसरा, रमाने पाला कशाने उचलला? तर त्याचं उत्तर आहे, रमाने पाला सुपलीने उचलला. प्रश्न तिसरा, रमाने पाला कशात टाकला? तर त्याचं उत्तर आहे, रमाने पाला टोपलीत टाकला. प्रश्न चौथा, परिसर स्वच्छतेसाठी आपण कोणकोणते साहित्य वापरतो? तर त्याचं उत्तर आहे, परिसर स्वच्छतेसाठी आपण झाडू, खराटा, सुपली, टोपली व फावडे हे साहित्य वापरतो. स्वरचिन्हावरून आपण चौदा खडी तयार करू. वाचू व लिहू. हे स्वरचिन्ह आहे काना, ही आहे पहिली वेलांटी, ही आहे दुसरी वेलांटी, हा आहे पहिला उकार, हा आहे दुसरा उकार, हा आहे एक मात्रा. आता अक्षर पाहू. हे आहे क, हे अक्षर आहे म, हे अक्षर आहे ल, हे अक्षर आहे घ. हे अक्षर आहे र. हे अक्षर आहे ब. हे अक्षर आहे न. आता क ची चौदा तर खडी तयार करू. क ला काना का, क ला पहिली वेलांटी की, क ला दुसरी वेलांटी की, क ला पहिला उकार कु, क ला दुसरा उकार कु, क वर एक मात्रा के. म ला काना मा, म ला पहिली वेलांटी मी, म ला दुसरी वेलांटी मी, म ला पहिला उकार मु, म ला दुसरा उकार मु, म वर एक मात्रा मे. आता ल, ल ला काना ला, ल ला पहिली वेलांटी ली, ल ला दुसरी वेलांटी ली, ल ला पहिला उकार लू, ल ला दुसरा उकार लू, ल वर एक मात्रा ले. हे अक्षर आहे घ. घ ला काना घा, घ ला पहिली वेलांटी घी, घ ला दुसरी वेलांटी घी, घ ला पहिला उकार घू, घ ला दुसरा उकार घू, घ वर एक मात्रा घे. हे अक्षर आहे र. र ला काना रा, र ला पहिली वेलांटी री, र ला दुसरी वेलांटी री, र ला पहिला उकार रू, र ला दुसरा उकार रू, र वर एक मात्रा रे. हे अक्षर आहे ब. ब ला काना बा, ब ला पहिली वेलांटी बी, ब ला दुसरी वेलांटी बी, ब ला पहिला उकार बू, ब ला दुसरा उकार बू, ब वर एक मात्रा बे. हे अक्षर आहे न. न ला काना ना, न ला पहिली वेलांटी नी, न ला दुसरी वेलांटी नी, न ला पहिला उकार नु, न ला दुसरा उकार नु, न वर एक मात्रा ने. ही अक्षरे पहा. हे अक्षर आहे स, हे अक्षर आहे प, हे अक्षर आहे त, हे अक्षर आहे च, हे अक्षर आहे ळ, हे अक्षर आहे ह, हे अक्षर आहे झ. आता चौदा खडी तयार करू. स ला काना सा, स ला पहिली वेलांटी सी, स ला दुसरी वेलांटी सी, स ला पहिला उकार सु, स ला दुसरा उकार सु, स वर एक मात्रा से. हे अक्षर आहे प. प ला काना पा, प ला पहिली वेलांटी पी, प ला दुसरी वेलांटी पी, प ला पहिला उकार पू, प ला दुसरा उकार पू, प वर एक मात्रा पे. हे अक्षर आहे त. त ला काना ता, त ला पहिली वेलांटी ती, त ला दुसरी वेलांटी ती, त ला पहिला उकार तू, त ला दुसरा उकार तू, त वर एक मात्रा ते. हे अक्षर आहे च. च ला काना चा, च ला पहिली वेलांटी ची, च ला दुसरी वेलांटी ची, च ला पहिला उकार चू, च ला दुसरा उकार चू, च वर एक मात्रा चे. हे अक्षर आहे ळ.
ळ ला काना ळा, ळ ला पहिली वेलांटी ळी, ळ ला दुसरी वेलांटी ळी, ळ ला पहिला उकार ळू, ळ ला दुसरा उकार ळू, ळ वर एक मात्रा ळे. हे अक्षर आहे ह. ह ला काना हा, ह ला पहिली वेलांटी ही, ह ला दुसरी वेलांटी ही, ह ला पहिला उकार हु, ह ला दुसरा उकार हु, ह वर एक मात्रा हे. हे अक्षर आहे झ. झ ला काना झा, झ ला पहिली वेलांटी झी, झ ला दुसरी वेलांटी झी, झ ला पहिला उकार झू, झ ला दुसरा उकार झू, झ वर एक मात्रा झे. तक्त्यात दिलेल्या शब्दावरून वाक्य तयार कर व लिही. प्रथम तक्त्यातील शब्द वाचू. सलमा, आई, मिहीर, मीना. काम, आमरस, घर, मका. घे, कर, बघ. तक्त्यातील मिहीर, आमरस व कर हे शब्द घेऊन वाक्य तयार झालं मिहीर आमरस कर. तक्त्यातील सलमा, काम, कर हे शब्द घेऊन वाक्य तयार झालं सलमा काम कर. तक्त्यातील आई, आमरस, कर हे शब्द घेऊन वाक्य तयार झालं आई आमरस कर. तक्त्यातील मीना, मका, घे हे शब्द घेऊन वाक्य तयार झालं मीना मका घे. तक्त्यातील मिहीर, घर, बघ हे शब्द तयार घेऊन वाक्य तयार झालं मिहीर घर बघ. तक्त्यातील सलमा, आमरस, घे हे शब्द घेऊन वाक्य तयार झालं सलमा आमरस घे. तक्त्यातील आई, घर, बघ हे शब्द घेऊन वाक्य तयार झालं आई घर बघ. तक्त्यातील मीना, काम, कर हे शब्द घेऊन वाक्य तयार झालं मीना काम कर. धन्यवाद बालमित्र हो.